माननीय निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे माननीय निवडणूक निरीक्षक जे आहेत, जनरल ऑब्झर्वर, यांनी आज चोपडा या विधानसभा मतदारसंघाला, जो की रावेर लोकसभा अंतर्गत ज्याची निवडणूक चालू आहे, त्यांना भेट दिलेली आहे आणि सदर भेटीमध्ये त्यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेची तयारी जाणून घेतली. माननीय ऑब्झर्वर साहेबांनी स्ट्रॉंग रूम बघितली, त्यामध्ये सर्व सुरक्षितता तपासली, त्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच साहित्याची मांडणी, साहित्य कशा प्रकारे भरलं जात आहे ते संपूर्णपणे त्यांनी तपासले. त्यानंतर त्यांनी सेटिंग सिलिंग म्हणजे commissioning, E V M commissioning हे कुठे होणार आहे याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेतली, त्याचा पूर्ण आढावा घेतला. नंतर वर्किंग कॉपी ज्या तयार होत होत्या तिथे सुद्धा त्यांनी भेट दिली आणि तिथे समाधान व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर माननीय निरीक्षक यांनी सर्व सेक्टर ऑफिसर्स यांची मीटिंग घेतली, त्यांना निवडणूक संदर्भात विविध प्रश्न विचारले, तसेच त्यांना काही सूचना दिल्या आणि त्यांच्याकडून पण त्यांच्या काही उणीवा असतील, काही गरजा असतील तर त्या जाणून घेतल्या आणि सर्वांना व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे निवडणूक पूर्ण करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर मो माननीय निवडणूक निर्णय निरीक्षक अधिकारी हे एक प्रताप विद्यालय इथे जे मतदान केंद्र आहे त्यांना सुद्धा भेट दिल्या व तिथे सुद्धा त्यांनी संपूर्ण मतदान केंद्र कशा प्रकारे आहे, लाईट व्यवस्था कशी आहे, इतर टॉयलेट बाथरूम पाण्याबद्दलची व्यवस्था कशी आहे, अशा या ज्या काही सर्व व्यवस्था आहेत त्याचा आढावा घेतला.